वेदूला पाणी ठेव.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज आहे भावाचा उपवास. तर आज मला उपवास आहे. तर आता सकाळ सकाळ खूप भूक लागलेली. रात्री काय जेवण व्यवस्थित जेवले नव्हते, त्याच्यामुळे सकाळी मला भरपूर भूक लागली. आणि रुपालीने मला सांगितलं की म्हणजे माझ्या या धावपळीच्या ह्याच्यामध्ये माझ्याच ह्याच्यामध्ये मला लक्षातच नाही की उपवास आहे म्हणून. तर रुपालीने मला सांगितलं की ताई उद्या उपवास आहे बरं का. रात्री तिने फोन केला आणि मग सांगितलं ताई उद्या उपवास आहे. म्हटलं कसला? तर म्हटली भावाचा उपवास आहे. तर मग तेव्हा कुठं माझ्या लक्षात आलं, आणि नाही तर माझा उपवास हा सुटलाच असता. तर तिने सांगितलं आणि मग आता मी सकाळ सकाळ काहीच नव्हतं, तर त्याच्यामुळे भूक लागलेली, म्हणून मी यांना सांगितलं की चिवडा आणा थोडासा बटाट्याचा आणि थोडंसं दूध कपभर घेते मी. तर आता मी इथं कपभर दूध आणि थोडासा चिवडा बटाट्याचा घेतलेला आहे नाश्ता हे करायला, फराळाचं करायला. आणि त्यानंतर म्हटलं की काय केलं नाही तरी चालेल. तर तसं तर मग मी खिचडी बनवायला साबुदाणे भिजायला टाकलेच होते. तर यांना गरम गरम कॉफी उकळून दिलेली आहे मी. सकाळ सकाळी कॉफी पिऊनच जातात, नाश्ता काय काय करत नाही. संध्याकाळी मग डबा घेऊन जातात, पण नंतर आल्यानंतर थोडं संध्याकाळी जेवतात. तर ह्यांचं असं रुटीन. तर सकाळ सकाळी त्यांना कॉफी बनवून दिलेली आहे. आणि माझं नंतर मग दिवसभर मी काहीच नाही खाल्लं त्याच्यावरती. सकाळी मी जेवढं फराळाचं खाल्लेलं, 2 पॅकेट ते फलार चिवडा खाल्लेला आणि हे खाल्लेलं, दूध पिलेलं कपभर, तर तेवढ्यावरच होते मी दिवसभर, कारण भूक नाही लागली काय नाही. आणि त्यानंतर मग संध्याकाळी अजून एक पॅकेट, 5वालं पॅकेट मी फलारी चिवडा खाल्ला. आणि त्यानंतर रात्रीच डायरेक्ट सकाळी भिजायला टाकलेली जे खिचडी करायला जे साबुदाणे टाकले होते ते मी डायरेक्ट संध्याकाळीच करायला घेतले. तर आता खिचडी बनवते मी संध्याकाळसाठी. आणि बाजारातून मी 2 रताळे आणले होते माझ्यासाठी, कारण रताळे मला आवडतात दुधामध्ये, तर ते रताळे पण आणलेले आहेत. आता मी खिचडी माझ्यापुरतीच, म्हणजे एकदम थोडीसे होतं, तर त्याच्यामुळे माझं तेवढ्यामध्ये भागून गेलं. उपवासाच्या वेळेस म्हणजे उपवास धरल्यावरती काय एवढी भूक नाही लागत, पण सकाळ सकाळ मला थोडंसं नाश्ता वगैरे लागतोच, त्याच्यामुळे मला सकाळी नाश्ता करायला लागतो. तर आता संध्याकाळी मला एवढी भूक नव्हती, पण म्हटलं ठीक आहे, आता एवढं भिजायला टाकले ते वाळत जाईल, हे हो वेस्ट होईल, त्याच्यामुळं म्हटलं की आता चला करूया. तर आता मी खिचडी वगैरे झालेली आहे माझी. आता मी बाकीचा सगळ्यांचा स्वयंपाक करते, कारण माझा जरी उपवास असला तरी बाकीच्यांचा उपवास नाही आहे. तर समीक्षाने पण उपवास धरलेला नाही आहे, तिचा पण उपवास झाला नाही. तिने धरायला पाहिजे खरं तर भावाचा उपवास, पण तिला लवकर स्कूलमध्ये जायचं असतं आणि तिला पण सकाळ सकाळी नाश्ता पाहिजे असतो. आणि जेव्हा तिला नाश्ता नसतो तेव्हा तिचं पण डोकं दुखतं, माझ्यासारखंच आहे सेम, चिडचिड होते. त्याच्यामुळे ती नाश्ता करून जाते सकाळ सकाळी. आणि म्हटलं ती थोडीशी मोठी झाल्यानंतर तिला कळेल की उपवास धरायचा असतो असं तसं. तर म्हटलं पुढच्या वेळेस बघूया पकडेल. तर त्याच्यामुळे तिने पण काय उपवास पकडलेला नाही. तर आता मला सांगायचं एक मुद्दा की काल मी व्हिडिओ बनवलेला ना, तर त्याच्यावरती अर्धाच व्हिडिओ राहिलेला तो, आणि म्हटलं अर्धा पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते बाकीचं काय झालं ते. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अचानक कसं काय झालं. म्हणजे डॉक्टर लोक सगळे सांगत होते की नॉर्मल आहे आणि सगळे पॉझिटिव्ह विचार करत होते आणि अचानक कसं काय झालं हे मी पुढं सांगणार आहे. तर बाळ वगैरे गेलं आणि त्यानंतर मग सगळे नातेवाईक वगैरे जमा झाले बारामतीमध्येच, कारण बारामतीमधलं सगळ्यात मोठं हॉस्पिटल होतं ना, असं वाटलं पण नव्हतं की असं काय होईल म्हणून. आणि तसं डॉक्टरांनी सांगितलंच होतं की आदल्या दिवशी सांगितलं होतं की जेव्हा मम्मीने पाहुण्यांना विचारलं की काय झालं, म्हणजे तुम्ही टेन्शनमध्ये काय आहे, तर मग पाहुणे म्हटले की तर आता मी उपवास सोडायला लागलेले. उपवास सोडायला रात्रीची आमटी होती, भात होता तो होता, आणि भाजी केली होती मेथीची, चपाती होती आणि थोडंसं बेसन पोळी होती आणि काळा चहा. तर हे मी नाश्ता करायला सकाळी उपवास सोडायला घेतलेला आहे. तर पाहुणे म्हटले की आता इथून पुढे तुम्हाला सांगते की पाहुणे म्हटले की टेन्शनचंच काम आहे. डॉक्टर म्हटले की ह्याला घरी घेऊन जा, नाहीतर मग पुण्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तर पुण्याला आता ते आर्मीमध्ये असल्यामुळे पुण्याला त्यांचं हॉस्पिटल आहे मोठं आर्मीचं हॉस्पिटल, तर तिकडं त्यांना जायचं होतं घेऊन. तर ते ठीक आहे, 2 दिवस ते त्याच टेन्शनमध्ये होते. तर त्याला न्यायचं होतं बाळाला, खरं तर आजच्या म्हणजे उद्या शिफ्ट करायचं होतं. तर रात्रीच ही घटना घडली की बाळ राहिलंच नाही. आणि अचानक काय झालं डॉक्टरला विचारलं असता तर डॉक्टरने सांगितलं की त्याचे जे पेशी होत्या ना तर त्याच वाढत नव्हत्या आणि शरीरातलं रक्त पण वाढत नव्हतं. म्हणजे हे एक प्रॉब्लेम होते की आपोआप आपल्या शरीरामध्ये पेशी तयार होतात, तर त्या तयार होत नव्हत्या त्या बाळामध्ये आणि रक्त स्वतःचे स्वतः तयार होत नव्हतं. हे 2 प्रॉब्लेम होते. तर त्याच्यामुळे ते जगून जगून तरी किती दिवस जगणार आहे आणि किती त्याला रक्त बाहेरून तरी किती भरणार, आणि आपण गोळ्या वगैरे गोळ्या औषधं देऊन ते काय म्हणतात पेशी वगैरे किती दिवस वाढवणार आहे की नाही. तर हा एक प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग ते झालं शेवटी. आणि 21 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर शेवटी बाळ गेलं.
जे व्हायला नव्हतं पाहिजे तेच झालं. आणि ज्याची लोक म्हणजे स्वप्न धरून बघत होते उराशी, त्याचे आईवडील म्हणा, त्याचे आजी आजोबा म्हणा दोन्हीकडचे, तर त्यांना म्हणजे आता हे झालं आहे ते झालं आहे, पण सांगायचं कसं घरच्यांना किंवा त्याच्या आईला, असं प्रश्न होता. पण तिला काय सांगितलं नाही लवकर, कारण तिची मनस्थिती तशी नव्हती. आता सीझर झालं होतं आणि हे तिला माहीत होतं. म्हणजे तिचे मिस्टर जे होते ते सांगत होते की ती विचारायची बाळ कसं आहे, असं आहे, तसं आहे, कसं आहे, विचारायची प्रकृती कसं आहे, पण तिला हे सांगणार कसं. त्याच्यामुळे तो बोलायचा की हा आता व्यवस्थित आहे, त्याला पुण्याला न्यायला सांगितलं आहे, तिथं इथं काय जमणार नाही, आपल्याला पुण्याला जावं लागेल. म्हणून ती तयारी करून बसलेली की नाही आता आपल्याला जायचं आहे पुण्याला आणि वेळ नको व्हायला, उद्याच जायचं आहे म्हटल्यानंतर बॅग वगैरे भरून तयार झाली. तिला कोणतरी विचारलं की कुठं चालली, तर म्हटली नाही आता आम्हाला पुण्याला जायचं आहे, तिथं बाळाची ट्रीटमेंट चालू होणार आहे तर तिकडं जायचं आहे. तर ते म्हणले तू कशाला येती, तर म्हणले ती म्हणायला लागली तुमचं काय काम आहे, माझंच तर काम आहे, बाळाला दूध वगैरे पाहिजे असेल तर मग मीच पाहिजे नको का, तुमचं काय काम आहे, तुम्ही नाही आलं तरी चालेल पण मी पाहिजे तिथं. हे ऐकून येता बाकीच्या लोकांची काय अवस्था झाली असेल, म्हणजे ही आता अशी बोलायला लागली, हिला जर खरं कळलं तर हिची काय अवस्था होईल, म्हणजे एकदम असं हे होऊन गेल्यासारखं. पण आता कळणारच होतं आणि शेवटी सांगायलाच पाहिजे होतं. तर रात्रीच्या मला वाटतं 10:30पर्यंत हे झालं असेल. आणि त्यानंतर ते सगळं व्हायला आणि त्या तिचे सासू सासरे तिकडून साताऱ्यावरनं निघायला वगैरे वेळ लागला. मग 12, 12:30 वाजता बारामतीवरनं तिकडं दौंडला, म्हणजे त्यांच्या घरी माझ्या मामाच्या तिकडं घेऊन जायचं होतं रात्रीच्या एवढ्या लेट. मग ती गाडी वगैरे केली होती आणि मग मम्मी पण होती त्यांच्यासोबत तिकडं जाण्यासाठी. रात्रीचंच मग ते नेलं तिकडं त्यांना बाळाला वगैरे. तिला सांगितलं कसं बसं समजावलं सगळ्या लोकांनी. आणि मग ते रात्रीच्या पहाटे मला वाटतं 4-5 वाजता सगळं ते झालं करून. तर असं ही कंडिशन. तर मला ह्या सगळ्यामध्ये असं वाटतं की डॉक्टरांनी अगोदरच सांगायला पाहिजे होतं की जर तुमचं जर हे आधीच हा प्रॉब्लेम होता की पेशी वाढत नाही, रक्त वाढत नाही, तर हे डॉक्टरांनी आधीच सांगायला पाहिजे होतं. एवढं त्यांचं हे झालंच नसतं. 21 दिवसाचा प्रवास जरा कमी दिवसाचा झाला असता आणि एवढा त्रास पण नसता झाला. आणि म्हणजे पैसे ते पैसे पण गेले, पण बाळ पण हाताला नाही लागलं. 2-4 लाख रुपये असेच गेले ICUमध्ये आणि एकदम बारामतीतल्या मोठ्या दवाखान्यामध्ये ते बाळ होतं. आणि नुसतं म्हणजे हे झाल्यासारखं, आता हाय बाळ व्यवस्थित आहे, येईल बाबा, होईल त्याची ट्रीटमेंट होईल, नुसतं पॉझिटिव्ह बोलत होते. पण त्याला दाखवत नव्हते ना, काहीच नव्हते ना, काही करतच नव्हते त्याला. तिकडं तिकडंच म्हणजे आईला तरी जवळ जाऊ द्यायचं ना, आईला जवळ, आईलासुद्धा म्हणजे आईजवळ गेल्यानंतर दुनियामधलं कोणतं पण मोठ्यातला मोठा आजार असू दे, कोणतं पण संकट असू दे, ते आईला म्हणजे हे करून दूर जातच ना. बाळाला त्यांनी ते म्हणजे आईच्या त्या ह्यानी उभेने बाळाला काहीतरी रिस्पॉन्स तरी दिला असता, पण ते लोक काहीच नव्हते करू देत. मग कुठेतरी फसवल्यासारखं. आणि त्यांनी ही गोष्ट पहिल्यापासून नाही सांगितली. आता लगेचच्या लगेच बाळाचं ते त्यांनी सांगायला पाहिजे ना की तुमचं असं असं प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी 21 दिवसानंतर बाळ गेल्यानंतर सांगितलं की असं असं त्याचा प्रॉब्लेम होता, त्याला रक्त नव्हतं तयार होत आणि हे असं असं, म्हणजे हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि पैसा ते पैसा पण गेला, पैशाचं काय नाही, पैसा आज ना उद्या कमवू शकतो, पण जे आपल्या भावना असतात, जे आपलं स्वप्न बघतो आपण, जे आपलं पूर्ण मुलांमध्ये स्वप्न आपण बघत असतो, तो एखादा जीव असतो आणि त्याला असं म्हणजे एकदम किती त्याला 21 दिवस किती सहन करायला लागलं असेल एवढंसं जीवाला. तर हे कुठंतरी वाटतं मला की डॉक्टरांचा कुठला तरी हलगर्जीपणा असेल किंवा त्यांनी अगोदर सांगायला पाहिजे होतं किंवा डिलेवरीच्या वेळेस त्या डॉक्टरांनी अगोदर सांगायला पाहिजे होतं. तर हे असं झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.